आणि त्या गावावर त्यांचं प्रेम आहे सर्व गावावर आणि त्यांचा इतका कामाचं योगदान आहे. खरोखर त्यांच्या योगदानावर पब्लिक योगदान देईल अशी आम्हाला खात्री आणि विश्वास आहे. जय भोलेनाथ. गावदेवी ग्रामविकास पॅनेल रांजोली वाडी दीप्ता सचिन ठाकरे यांची निशाणी कपबशी. वार्ड क्रमांक तीन क चे उमेदवार राजेंद्र भगवान ठाकरे यांची निशाणी शिट्टी. राजेंद्र भगवान ठाकरे यांची निशाणी शिट्टी. चेतन जगन्नाथ म्हात्रे यांची निशाणी. अध्यक्ष विनोद ठाकरे स्वागत केलं असं मान्य करतो साहेब, कारण भाई और बहनों, वार्ड क्रमांक दोन के उम्मीदवार श्रावण दत्तू पाटिल इनकी निशानी है। भाई और बहनों, आने वाले अट्ठाईस तारीख को आपके गांव में, आपके स्कूल में मतदान है, तो अपनी निशानी है। भाई और बहनों, आने वाले अट्ठाईस तारीख को आपके गांव में, आपके स्कूल में मतदान है, तो अपनी निशानी है छत का पंखा, चिट्ठी और कपबशी. अपने लोकप्रिय उम्मीदवार श्री श्रावण दत्तू पाटिल.
पॅनलच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे, सन्माननीय श्री मोतीरामजी चोरघे, या पॅनलचे प्रमुख विनोद ठाकरे, सचिन ठाकरे, त्यांचे सर्व सहकारी, नेहमीच आपल्याला मदत करायला येणारा तुमचा सगळ्यांचा भावजा, याने आता काही निवडणूक करून टाकली. उपस्थित सर्व मान्यवर ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, सगळ्यात आधी ह्या आपल्या गावच्या सगळ्या उमेदवारांना मी शुभेच्छा देतो. अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण शंभर टक्के यशस्वी व्हाल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. हा विश्वास का व्यक्त करतो त्याचं कारण आहे, गेल्या अनेक वर्षापासून ही ग्रामपंचायत विनोद ठाकरे आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली सतत विकासाची कामं करत आहे.
मला वाटतं इथं आकडे लिहिले नाही, आकडे मोजले असते तर काल आपल्या प्रधानमंत्र्यांनी जसं सांगितलं की मुंबईमध्ये एका दिवसात एक लाख सहा हजार करोडच्या कामांचं भूमिपूजन झालं, तसं मला वाटतं एक दहा बारा कोटी रुपये होतील अशा एवढे आकडे या ठिकाणी तुम्ही लिहिले. आणि ही कामं खरं मी खासदार नव्हतो तेव्हा आपण सगळी जास्तीत जास्त कामं ही मंजूर केली होती. हे एक कारण आहेच. आणि दुसरं कारण असं आहे की विनोद ठाकरेच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या पॅनलला हरवणं हा काय विनोद आहे का? एवढा विश्वास ग्रामस्थांनी त्याच्यावर दाखवलेला आहे. त्याचा अनेकदा प्रत्यय मला स्वतःला आला. माझ्या दोन निवडणुका जिल्हा परिषदेची असेल या गटातने मी लढत होतो आणि लोकसभेची असेल. जिल्हा परिषदेच्या वेळेला तर आपण स्वतंत्रच होतो, तेव्हा राष्ट्रवादीत होतो, तेव्हाही मला वाटतं चारशे साडेचारशे मतांची आघाडी या गावाने मला दिली होती. लोकसभेला आपण एकत्र होतो, लोकसभेच्या मतांची आकडेवारी आपण धरत नाही, पण तरीही सगळ्या गावांनी सहकार्य केलं होतं. पण विधानसभेला पुन्हा त्याचा प्रत्यय आला आणि विधानसभेलाही आपल्या उमेदवाराला तीनशे साडेतीनशे मतं, सहाशे मतं या गावामध्ये जास्त होती. तर विधानसभेचा उमेदवार तर आदिवासी होता, आपल्यापासून पंचवीस तीस किलोमीटरवर लांब राहणार होता. हे उमेदवार सगळे तुमच्या घरचे आहेत, जवळचे आहेत. मला विश्वास आहे की गेल्या अनेक निवडणुकांमध्ये ह्या गावांनी जो विनोद ठाकरे यांनी या सहकाऱ्यांवर दाखवलेला विश्वास आहे, त्या विश्वासाच्या माध्यमातून मी अतिशय जबाबदारीने या ठिकाणी विधान करतो, या नऊचे नऊ उमेदवार कमीत कमी तीनशे तीनशे मतांच्या आघाडीने निवडून येतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. कदाचित काही लोकांनी हट्टीपणा केला नसता तर गावची निवडणूक बिनविरोध सुद्धा झाली असती. प्रत्येक गावामध्ये असं हट्ट करणारी माणसं असतात, पण त्यांच्या त्यांच्याकडनं आपल्याला नेहमी प्रेरणा घ्यायची असते की कोणीतरी आहे ज्याला असं वाटतं की आपण मोठं व्हावं, आपलं कर्तृत्व उभर उभरून यावं आणि लोकांसमोर असं दिसावं की कोणी किती एकत्र येऊन लढले तरीही विनोद ठाकरे आणि त्यांचे सर्व सहकारी. आता तुम्ही कृपा करून कोणी गैरसमज करू नका, त्या तुम्ही फार लोक आहात एकत्र, मी एकच नाव याच्यासाठी घेतो की तुमचा वेळ वाचावा, नाही तर असं बोलाल की खासदाराला विनोदचंच नाव घेतलं त्याला आपल्याला काय करायचं, आपण घरी बसू, असं नाही होणार ना. नाही तर मी त्याचं पण नाव नाही घेत.
होते ना असं बऱ्याचदा. कधी कधी काय होते, हा मेहनत करणारा माणूस जो असतो कार्यक्रमाच्या वेळेला आणि भाषणामध्ये त्याचंच नाव नाही घेतलं की तो घरी जाऊन बसतो. एवढं सगळं मी केलं, मीटिंग सक्सेस झाली आणि माझं नाव कोणी नाही घेतलं, असं होतंय. पण तुमच्याकडे तसं होणार नाही, कारण गेल्या अनेक वर्षाचा मला अनुभव आहे. तुम्ही सगळे हुशार लोक आहात. तुम्ही निशाणे पण अशा घेतल्यात की सकाळी उठल्याबरोबर माणसाला चहा लागतो आणि चहा एकदा आपल्या भगिनीने दिला की तो घेऊन माणूस शंभर टक्के पंख्याच्या खालीच बसतो. बसतो की नाही बसत? आणि चहा दिला की लगेच तुम्ही कुकर लावता आणि कुकरची शिट्टी वाजल्याशिवाय जेवण तयार होत नाही, सगळ्यांना माहित आहे. त्याच्यामुळे या तुमच्या सगळ्या निशाण्या आहेत ना, या अतिशय हुशारीने तुम्ही घेतलेल्या आहेत. विकास गावचा किती केला तरी पुन्हा पुन्हा गावामध्ये काहीतरी समस्या होतच राहतात. मी खासदार म्हणून तुम्हाला शाश्वत करतो, तुम्ही निवडून या असं मी काय म्हणणार नाही, मला माहित आहे तुम्ही निवडून येणारच आहात. त्याच्यामुळे तुमची ही बॉडी आल्यानंतर विकासाच्या दृष्टिकोनातून खासदार म्हणून तुम्हाला शाश्वती देतो की या गावावर विशेष लक्ष ठेवून या गावाला जास्तीत जास्त निधी कसा देता येईल याच्यासाठी निश्चितपणाने मी प्रयत्न करीन. एम एम आर डीच्या माध्यमातून आलेला निधी किती दिलाय राम? एम एम आर डीचा किती निधी दिलाय? पंच्याहत्तर.